भातकुली पंचायत समिती आणि आरोग्य अधिकारी याचं निलंबनाची कारवाई त्वरित झाली पाहिजे. कारण की ज्या पद्धतीने तो फोटो तिथे होता, त्याच्यावर लिटरली संडासाचं पाणी पडत होतं, तिथे दारूच्या बाटल्या पडल्या होत्या, तिथे एक्सपायर झालेले औषधी सुद्धा पडल्या होत्या. आता मला सांगा साहेब, एक्सपायर झालेल्या औषधी त्याचा विल्हेवाट कुठल्या पद्धतीने लावला जातो? त्या एक्सपायर झालेल्या औषधीच्या तिथे त्या पडल्या होत्या आणि उद्या उद्या जाऊन आमच्यापैकी एका शिवप्रेमीनं त्यांना तिथं लाटाळलं असतं तर उलट तुम्ही पुन्हा आमच्याच
आणि साहेब, आम्ही व्हिडिओला याचा जाब विचारून राहिलो, बायासमोर करून राहिलो.
बायासमोर करून राहिला लिटरली.
आणि तो मोदींचा फोटो असता तर गाव कुत्रे भुकले असते आतापर्यंत.
अक्षरशः नालीचं घाण पाणी त्याच्यावर पडत होतं साहेब, फोटो.
साहेब, तुम्ही निलंबन केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आणि जर तुम्ही निलंबन केलं नाही, उद्यापासून अघोषित जिल्हा बंद राहील.
साहेब, माझं एकच म्हणणं आहे, चौकशीचा विषय नाही आहे, सगळ्या गोष्टी समोर आहे. जाधव साहेब होते, गिन्ने साहेब होते, स्वतः व्हिडिओनी सुद्धा ती गोष्ट पाहिलेली आहे डोळ्यांनी, तर चौकशीचा विषय नाही.
आणि निदर्शनाचा विषय असा आहे की तिथचा जो तुम्ही ज्या फोटोमध्ये पाहिल्यानंतर तो एक दोन दिवसाचा प्रकार नाही आहे, तो खूप झालेला आहे.
घाणीचं साम्राज्य आहे.
आणि चर्चा केल्यानंतर बीडीओ साहेबांनी सुद्धा मान्य केलं साहेब, मान्य केलं.
त्यांनी
मग मान्य केल्यामुळे विषय हा कारवाई प्रस्तावचा नाही, हे कारवाई झालीच पाहिजे.
आजूबाजून दारूच्या बाटल्या, एक्सपायर औषधाचा स्टॉक अजून पडलेला होता.
आणि आमच्या बापाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होणं हे आमच्या बापाचा अपमानच आहे.
बरं, एक ऐका साहेब, त्याला नाही हाकललं तर तुमचा आणि आमचा संघर्ष होईल उद्यापासून, नक्की होईल.
कुठल्या ऑफिस समोर? तालुका आरोग्य अधिकारी.
हा भामट्या.
हा व्हिडिओ पंचायत पंचायत समिती, भातकुली पंचायत समिती भातकुली.
हा व्हिडिओ
आरोग्य विभाग.
हा.
आरोग्य विभागाच्या समोर झालं का विषय?
हो. आणि तो नालायक अजून मुजरा करून आला नाही का त्याला लाता घालला?
आणि तुमचा व्हिडिओ इथं मुजरा करून आला. आम्ही या व्हिडिओ जा विचार केला, व्हिडिओ इथं बायासमोर करून आला.
बायासमोर करून आला.
आणि समजा समजा तो फोटो समजा तो फोटो नाही, नाही, समजा तो फोटो मुख्यमंत्री शिंदेचा असता, किती गावरान पेट्रोल असतं?
साहेब, हे कुठपर्यंत योग्य आहे? आणि त्याच्या बापाचा फोटो असा ठेवला असता का त्यांनी बाहेर?
याची लायकी आहे का भडव्यांची? महाराजांचा फोटो तिथं घरी ठेवला आणि वरून कबुली करतो की दारूच्या बॉटलमध्ये पडला तो फोटो. लाता घालायच्या लायकीचे त्या तो दिसला नाही पाहिजे.
उद्या जाऊन आमच्या एखाद्या अधिकाऱ्याने मारलं असतं तर उद्या जाऊन पुन्हा गुन्हा दाखल केला असता तुम्ही.
त्या खुर्चीवर नाही, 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 नाही. त्या खुर्चीवर तो दिसला तर तुमचा आणि आमचा मोपात्रांचा सगळ्यांचा संघर्ष उद्यापासून सुरू. शहर बंद राहणार.
आम्हाला
साहेब, तो पोलीस अधिकारी होते म्हणून व्हिडिओ वाचलेत आमच्या, नाही तर आजच तिथं विषय खतम.
हो.
नाही तर साहेब,
निलंबनाची कारवाई करा.
निलंबनाची कारवाई करा संध्याकाळपर्यंत.
व्हिडिओची धुलाई पक्क्यात होती आज. लक्षात घ्या, व्हिडिओची धुलाई होती, त्यांना स्वतः मान्य केलं.
साहेब, त्याचं निलंबन झालं नाही, उद्या अघोषित जिल्हा बंद राहील आणि यांना जिम्मेदार तुम्ही राहा.
नाही, इथून आपल्याला हटायचंच नाही आहे, सगळ्या गोष्टी साहेब आहे इथे,
पहिले लेटर
आता नाही, नाही, ए, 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 सध्या एक मिनिट.
जाधव साहेब
तुम्ही ते पाहिलं, योग्य आहे का?
व्हिडिओ.
नाही, नाही, योग्य आहे का? समर्थनीय आहे ते? समर्थनीय आहे का? मग त्याची लायकी आहे का? तो किती जुना फोटो असो.